मी समर्थ संदीप शिंदे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेनगर, केंद्र तोंडोली, तालुका कडेगाव. विषय मांडत आहे ऐतिहासिक कथा. शर्थीने खिंड लढवली. अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडाला. शिवरायांनी पन्हाळगड जिंकला. आदिलशहा भयंकर चिडला. आदिलशहा आणि शिवरायांचा नाश करण्यासाठी सिद्धी जौहरला पाठवले. सिद्धी जौहर शूर पण क्रूर होता. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा दिला. पावसाळा सुरू होता. सिद्धी वेढावर होता. तेव्हा शिवरायांनी युक्तीने सुटका करण्याचे ठरवले. लवकरच किल्ला स्वाधीन करतो असा निरोप पाठविला. या निरोपाने सिद्धीचे सैनिक खाणे, पिणे, गाणे बजावणे व हुकापाणी यात दंग झाले. शिवरायांनी युक्ती योजली. दोन पालख्या सज्ज केल्या. एकेतून शिवराय अवघड वाटेतून जाणार. शिवरायांचा वेश धारण करणारा व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार. शिवरायांसारखा दिसणारा शिवा काशीद तयार झाला. ठरल्याप्रमाणे पालख्या निघाल्या. शिवा काशीदची पालखी पकडली. मात्र सिद्धीच्या सैन्याने जल्लोष सुरू केला. मात्र थोड्या वेळाने शिवा काशीदचा डाव उघडकीस आला. सिद्धीने त्याला ठार मारले. तो अमर झाला. शिवरायांनी सगळ्याचे करताच सिद्धी चौथा आला. त्याने सिद्धी मसऊदला मोठ्या फौजेनिशी शिवरायांचा पाठलाग करण्यास पाठविले. शिवराय अडचणीत आले. कसेबसे गडकिल्ला ओलांडली. शिवराय बाजीप्रभूंना म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे. आता विशाळगड गाठणे कठीण आहे. शत्रूंना उलटून तोंड देऊ. बाजी म्हणाला, महाराज, तुम्ही थोडे सैन्य घेऊन विशाळगडाकडे चला. मी मरेन पण शत्रूला खिंड चढून देणार नाही. शिवरायांच्या जीवावर आले होते, पण स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते. शिवराय म्हणाले, आम्ही गडावर पोचताच तोफांचा आवाज करतो. ताबडतोब तुम्ही खिंड सोडून या. बाजीने सैनिकांच्या तुकड्या पाडल्या. मावळ्यांनी दगडगोटे जमा केले. शत्रू खिंडीखाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दांनो, हुशार! जीव गेला तरी जागा सोडू नका. तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. इकडे खिंडीत शर्थीची झुंज सुरू होती. शत्रू खिंड चढू लागला. शत्रूची पहिली तुकडी नामोहरम झाली. शत्रूची दुसरी तुकडी नेटाने खिंड चढू लागली. मावळ्यांनी दगडांचा वर्षाव केला. शत्रू धडाधड घुसू लागला. बाजी बेहोश होऊन ओरडला. बाजी बेहोश होऊन ओरडला, शाब्बास माझ्या पट्ट्यांनो, फेका आणखी दगड, होऊ द्या जोराचा मारा. शाब्बास, तुमच्या दुसऱ्या तुकडीचा निकाल लागला. तिकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करत होते. प्रत्येक क्षण भसावत असावा. तेथेही शत्रू होता. शिवरायांनी साथीदारासह हल्ला चढविला. शत्रूची कोंडी फोडून शिवराय विशाळगडाच्या मध्याकडे धाव घेत होते. झुंज सुरू होती. शत्रू खिंड चढू लागला. शत्रू खिंड चढू लागला. पहिली तुकडी नामोहरम झाली. शत्रू.